हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि समोरासमोर असं जास्त मी कधी बोलत नाही, मला जास्त बोलता पण येत नाही तसं. तर ह्या आहेत वृषालीताई आणि त्यासुद्धा सोशल मीडियावरती काम करतात. ते कसं करतात, काय करतात, तर त्यांनी त्यांची स्वतःची माहिती तर ती पुढं दिलेली आहे. तर त्यांचा मला फोन आला की मी तुमची इंटरव्यू वगैरे घ्यायला येणार आहे. तर त्यांना मी सांगून टाकलं होतं की मला समोरासमोर जास्त बोलता येत नाही, बॅकग्राऊंडनी बोलता येतं पण समोर जास्त बोलता येत नाही. तर कोणतीही गोष्ट धाडस केल्याशिवाय येत नाही. तर त्या म्हटलं धाडस करून बोला, बघू काय होतंय. तर मी कशी बोलते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर फर्स्ट टाईम इथं मी इंटरव्ह्यू देते, कारण माझी मुलाखत कोणतरी घेते आणि हे सोशल मीडियामुळेच झालेलं आहे. कारण आपण असं इंटरव्ह्यू वगैरे द्यायला कधी गेलेलोच नाही आहे, शिक्षण वगैरे जास्त झालेलं नाही आहे, 11वी शिक्षण झालेलं आहे फक्त. त्यामुळं इंटरव्ह्यू वगैरे असा काही प्रश्न कधी आलाच नाही माझ्यासमोर. तर त्यांना सांगितलं होतं मी खूप घाबरते समोर बोलायला, तर मला काहीच बोलता येत नाही. तर त्या मला धाडस करा आणि बोला. तर मी थोडा माझ्याबद्दल जी काही माहिती असेल, मी कशी याच्यामध्ये उतरले वगैरे, तर थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर वृषालीताई पण खूप छान काम करतात सोशल मीडियावरती, त्यांचं काहीतरी साईड बिझनेस वगैरे पण आहे. आणि त्या अशा ज्या काही घरी बसलेल्या महिला वगैरे असतील ना, तर त्यांना छान असं म्हणजे काम देण्याचं, त्यांनी पुढं जाऊन काहीतरी करण्याचं असं प्रोत्साहन त्यांना देतात. तर ते थोडंसं आज बघूया आपण काय काय म्हणतायत ते.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. मी विशाली आणि तुमचं डिजिटल विशाली कोच ह्या पेजवरती मोस्ट welcome, तुमचं स्वागत आहे. तर डिजिटल विशाली कोच हे पेज स्टार्ट करण्यामागं एक माझा हेतू आहे. असा हेतू आहे की आपल्या ज्या आसपास सराउंडिंगमध्ये ज्या लेडीज आहेत, ज्या स्वतःच घरातून काहीतरी करतात, नवीन शिकण्याची त्यांची जिद्द आहे, अशा महिलांना, अशा लोकांना आपल्या पेजवरती प्रमोट करायचं मी काम सुरू केलं आहे. आणि माझं एक असं म्हणणं आहे की आजकालच्या ज्या लेडीज आहेत त्यांना करायचं तर भरपूर काही आहे, करायचं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी शिकायच्या आहे, पण त्यांचं एक माइंडसेट असतं की बाबा ही गोष्ट मी कशी करू, ही मला जमेल का, माझ्याकडनं होईल का, किंवा मला सपोर्ट भेटेल का, किंवा मी जर चालू केलं तर मला शेवटी याचं फळ भेटेल का. तर अशा काही लेडीज आहेत ज्या विचार करतात पण त्या गोष्टीला डिसिजन घेत नाहीत, ॲक्शन घेत नाहीत आणि विचार करता करता तिथंच थांबतात. तर माझं हे काम आहे, कारण का मी लेडीजना सपोर्ट करायचा एक माइंडसेटने काम करते. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी सुरुवात करावी. ज्या सुरुवात करण्यापासून त्यांनी रिझल्टचा विचार न करता सुरुवात करावी, जेणेकरून त्यांचा एक आयडेंटिटी क्रिएट होईल, जेणेकरून त्यांचा अर्निंग पार्ट चालू होईल आणि शिकण्याची जी जिद्द असते महिलांमध्ये की मला ही गोष्ट शिकायची, मला ही गोष्ट करायची, तर त्याच्यामध्ये त्यांना त्या गोष्टीचा भरपूर बेनिफिट होईल, फायदा होईल. आणि अशाच लोकांना मी इथं प्रमोट करायचं, ह्या पेजवरती प्रमोट करायचं काम करणार आहे. आणि अशाच बऱ्याच महिलांपैकी, कारण का अशा बऱ्याच सक्सेस स्टोरीज आहेत ज्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही ह्या पेजवरती बघणार आहात. पण आत्ताच्या कंडिशनला जी मी ह्या पेजवरती पहिली स्टोरी टाकते किंवा पहिलं प्रमोट करते त्या आहेत सुजाताताई, ज्यांचं आत्ता रिसेंटली 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि त्यांची छोटीशी जर्नी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती तुम्ही एंडपर्यंत नक्की बघावी, कारण का त्या कुठली पण गोष्ट लगेच सुरू होत नाही किंवा लगेच रिझल्ट भेटत नाही. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला कन्सिस्टंट राहून, म्हणजे सातत्याने एखाद्या गोष्टीला आपण काम करतो, त्या गोष्टीला समजून घेतो आणि त्या प्रवासात आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात. तर असंच आपण एक स्टोरी आपण बघणार आहोत, त्या ताईंना भेटणार आहोत. तर चला तर भेटूया सुजाता ताईंना.
नमस्कार सुजाताताई, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. छान, मजेत आहे.
पहिले तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला तुमचे 1 लाख सबस्क्रायबर झाले.
Thank you.
हे सिल्वर बटन आहे त्यांचं,
हे की आत्ताच मी मिळवलेलं आहे.
जे त्यांना त्यांच्या मेहनतीमधून भेटलेलं आहे. खूप कष्ट केलेले आहे त्याच्या मागे त्यांनी. तर छोटीशी मुलाखत आपली त्यांच्यासोबत.
तर हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता. सुजाता's डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे sujata's diary. तर यूट्यूब चॅनल हे माझं आहे आणि 2 वर्षाच्या पाठीमागेच मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे.
मला असं विचारायचं आहे की आता तुम्ही जर्नी स्टार्ट केली सुजाता डायरी, तर तुम्हाला नाव कसं काय सुचलं की तुम्ही असं नाव द्यायचं?
हं, हं. तर मला असं वाटत होतं की सुजाता's डायरी म्हणजे आपण जी काही डायरी आपल्या डेली रुटीनमध्ये काही जे आहे तर आपण डायरीमध्ये लिहित असतो. तर तसंच माझं डेली रुटीनचं असं दाखवायचा थोडासा प्रयत्न होता की आणि मला भरपूर आवड होती केक वगैरे करायची, लहान मुलांना चॉकलेट्स बनवायचे, केक बनवायचे आणि नाश्ता वगैरे नवीन-नवीन असं काही काही म्हणजे खूप आवड होती लहान मुलांना वगैरे असं करून घालायची.
अच्छा.
म्हणून म्हणलं ते डेली आहे तर आपण डेली sujata's diary तर असं नाव द्यायचं असं लक्षात आलं.
तर मला असं विचारायचं, आता तुम्ही जर्नी स्टार्ट केली, पण डायरेक्ट तर तुमच्या काही डोक्यात आलं नाही, राईट?
हं. नाही.
पण तुम्ही जेव्हा विचार केला की बाबा हे करायचंय, मग तुम्हाला आयडिया कशी आली की तुम्ही यूट्यूब चॅनल काढायचं किंवा तुम्ही त्याच्यावर अपलोड करायचं, हे असं म्हणजे तुमच्या डोक्यात आयडिया कशी काय आली?
हं. तर मला भरपूर अशा केकच्या म्हणजे केक करायची सवय म्हणजे आवड होती आणि केक वगैरे बनवायचे. तर तेच फोटोशूट करणे, व्हिडिओ बनवणे, थोडे-थोडे एडिटिंग वगैरे काहीच जमत नव्हतं. थोडंसं लहान मुलांकडून, माझ्या मुलांकडून वगैरे सगळं शिकत गेले आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे म्हणायचे की "सुजाता, तू एवढं छान करतेस, केक करतेस, व्हिडिओ बनवतेस, एवढं छान-छान तुझ्यामध्ये कला आहेत, तर तू स्वतःचा एखादा यूट्यूब चॅनल वगैरे काढ आणि त्याच्यावरती तू पोस्ट करत जा, जेणेकरून तुझी काहीतरी नवीन अशी ओळख होईल आणि म्हणजे तुला तुझी ओळख निर्माण करता येईल. असं तर तू स्टेटस किती बघणार आहेत, एक 50-60 लोकं तुझी बघणार स्टेटस वगैरे. पण तेच जर तू सोशल मीडियावरती जाऊन काम केलंस तर भरपूर जण बघतील, भरपूर तुझ्याकडून भरपूर असं काहीतरी तुझ्यामध्ये गुण आहेत ते शिकायला मिळतील इतरांना वगैरे, तर तू चॅनल चालू कर." मग तेव्हा विचार आला की हां, आपण पण एखादं चॅनल चालू करूया आणि माझ्या मैत्रिणीचं एक चॅनल होतं, तर तिला मी फोन वगैरे केला, तर विचारलं काय-काय असं, सगळी माहिती काढून घेतली. तर त्यांनी कर म्हटली. तर तिचं नाव आहे वंदना. तर तिनं खूप सपोर्ट केलेला आहे मला.
तर मला ही गोष्ट सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विचारूशी वाटते की आजकालच्या ज्या जनरेशन आहे किंवा आजकालचे जे लोक आहेत, सोशल मीडिया म्हटलं तर प्लस पॉईंट पण आहे आणि मायनस पॉईंट पण आहे.
हो.
मग तुमचा म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून सोशल मीडिया ॲक्च्युली काय आहे?
तर आता आपण YouTubeवरती काम करतो, सगळं सोशल मीडियावरती काम करतो, तर आपल्याला निगेटिव्ह पण येणारच कमेंट्स वगैरे, पॉझिटिव्ह येणार. पण आपण जास्त निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्या मनामध्ये काही आपल्याला काहीतरी करून दाखवायचंय, ही जिद्द जर मनामध्ये ठेवली ना, तर आपण सक्सेस होऊ शकतो आणि त्यात सातत्य असणं हे गरजेचं आहे. आणि काम हे आपलं दररोजचं काम आहेच, पण त्यात सातत्य ठेवून केलं जरा काहीतरी छान वेगळं आणि त्यानिमित्ताने आपल्याला व्हिडिओ शूट करायचे आहेत वगैरे, तर त्यानिमित्ताने आपण आणि जरा जास्तच छान-छान पदार्थ बनवतो आणि छान म्हणजे सगळ्यात छान होतं ते आणि खायला पण नवीन-नवीन पदार्थ वगैरे मिळतात घरच्यांना. तर घरच्यांचा पण सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. सगळ्यांनी सांगितलं की तू कर चॅनल चालू वगैरे आणि तेव्हापासून मी केलेलं. 1-2 वर्ष झालं, पण 1-2 वर्षामध्ये चांगलं सक्सेस मिळाले. असं मनात नव्हतं की बाबा हा ह्याच्याकडून आपल्याला पेमेंट मिळतं आणि ह्याच्यापासून आपली एवढी ओळख निर्माण होते आणि सिल्वर बटन वगैरे हे तर काही डोक्यात सुद्धा नव्हतं अजिबात. म्हणजे तिथपर्यंत टप्पा आपण पारच करू शकत नाही असं मला वाटत होतं.
पण कामात सातत्य ठेवलं होतं. रोज एकला म्हणजे एकला व्हिडिओ अपलोड करणे. बरेच वेळा असे प्रश्न पण मनात आले, बाबा जाऊ दे, व्ह्यूज येत नाहीत, काय नाही आणि आपण ही आता बंद करून टाकूया. पण एखादी कमेंट अशी यायची की परत जोश यायचा, परत काम करायला उल्हास यायचा आणि तसं करत, करत, करत आजपर्यंत इथपर्यंत हा टप्पा पूर्ण केलेला आहे. <chuckles>
की ज्या गोष्टी चांगल्या असतात तिथं त्या वाईट पण असतात, राईट?
हो.
कारण काय एका आजचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे की नाही, सोशल मीडिया काय, ही सोशल मीडिया करते, टाकत आहे. म्हणजे असं तुमच्यासोबत पण झालं असेल, माझ्यासोबत झालं म्हणजे तुमच्यासोबत ती काय वेगळं नाहीये.
हो, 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 हो. सगळ्यांसोबत होतं.
पण आपल्याला जर करायचं असेल, कारण का म्हणावं तितकं वाईट पण नाहीये आणि म्हणावं तितकं चांगलं पण नाहीये.
हं. चांगलं.
आपल्यावर आहे की आपण त्या सोशल मीडियावरती काय घेतो, काय करतो, कसं काम करतो, हे आपल्यावरती.
कसं बोलू? हं, हं.
म्हणजे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींना झुगारून नाही मला करायचंय, मला अपलोड करायचंय किंवा माझी जी आवड आहे ते मला जोपासायची किंवा जेणेकरून माझी मुलगी सुद्धा माझ्या मागं शिकतीये, बाबा ही गोष्ट आहे, ह्याच्यात हे असतं.
करायचं. हं. ती मला इथपर्यंत. हो. हं.
म्हणजे एक काय म्हणतात ते पाककला म्हणा किंवा नीट राहणं, ते करणं, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं तिला भेटतात आहे.
हं. हं.
म्हणजे एक संस्कार टाईपमध्ये झालं ते.
भेटतात, भेटतात. हं.
मग तुम्हाला हा प्रवास आता नेमका कसा वाटतो, म्हणजे काय सांगताल?
हो. हं.
जे एखादी जर व्यक्ती नवीन असेल, तिला सुरुवात करायची आहे, सोशल मीडियावरती यायचंय, पण तिला कळत नाही की नेमकं काय करू, अशा लेडीज लोकांना, महिलांना तुम्ही काय सांगता?
तर हं. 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 तर कोणतीही गोष्ट करायची म्हणलं तर सातत्य हे ठेवलंच पाहिजे आणि करायचं जिद्द जर मनात असेल ना, तर आपण कोणतीही गोष्ट म्हणजे करतो आणि त्याच्यापासून आपल्याला फळसुद्धा मिळतं. तर सगळ्यात अशा त्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी आपल्याला एवढा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आलेला आहे. तर त्याच्यावरती आपण थोडं-थोडंसं काम करत गेलं पाहिजे आणि आपण आपली स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे. घरी बसून काय आपण सगळी कामं करतोच आणि हां, ठीक आहे बाबा, शिक्षण ज्यांचं भरपूर झालंय तर त्या सर्व्हिस वगैरे करू शकतात. पण आमच्यासारखे जास्त शिक्षण नसलेल्या मुली तर असं बसून घरी काही पण करू शकतो आपण. बाबा हां, कुकिंग येतं तर कुकिंगपासून सुरुवात करा. तुम्हाला रांगोळी येते तर रांगोळीपासून सुरुवात करा किंवा तुमचं शिवण क्लास असेल, पण कोणतीही म्हणजे तुम्ही एखाद्या महिन्यामध्ये एखादा तर गुण असा असतो की तो छान असतो आणि त्यांना तो आवडत असतो. कुणाला बॅग शिवणं, पर्स शिवणं, बॅग शिवणं, तर हे सगळं मी केलेलं आहे आजपर्यंत. ड्रेस शिवले, ब्लाऊज, रांगोळी, मेहंदी, जे काही बांधणी केलेलं आहे. प्रत्येक म्हणजे सगळ्या गोष्टी मी शिकत शिकत आली आहे आणि थोडंसं थोडंसं काम करत आले याच्यावरती आणि
म्हणजे तुम्ही केलेल्या सगळ्या कामाचे व्हिडिओज तुमच्या सुजाता डायरीवरती बघायला भेटतील यांच्या.
चॅनलवरती आहे. भेटतील, भेटतील, सगळे भेटतील.
तुम्ही यांच्या जे चॅनल आहे सुजाता डायरी, त्याला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा, मॅडमना सपोर्ट करा आणि असंच खूप छान प्रकारे मी काम करावं.
हं. हं.
मग ह्या सगळ्यांमध्ये मला एक अजून विचारायचा प्रश्न तो असा की हे सगळं करताना तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट किंवा फॅमिलीचा अपोज वगैरे काही होते किंवा किंवा सपोर्टमध्ये होते, कसं म्हणजे नेमकं काय रोल होता तुमच्या फॅमिलीचा?
हं. हं. नाही, आमच्या तर फॅमिली म्हणजे जॉइंट फॅमिलीच आहे. आमचं लग्न होऊन जवळ-जवळ 22 वर्ष झालं. तर 22 वर्षामध्ये आम्ही जावा-जावा अजून एकदा सुद्धा भांडलो नाही, काही नाही. कधी भांडत नाही आणि तिला साधा कॅमेरा सुद्धा पकडायला येत नव्हता, मोबाईल सुद्धा पकडायला येत नव्हता. अशा आम्ही आहे आणि मला सुद्धा काही येत नव्हतं, एडिटिंग वगैरे काही जमत नव्हतं. पण शिकत गेल्यानंतर कोणतीच गोष्ट अशक्य अशी नसते. तर ती पण छानपैकी कॅमेरा धरून शूटिंग वगैरे करते आणि आम्ही सुद्धा म्हणजे करतो. आणि हे सांगताना खरंच अक्षरशः रडायला येतं. आम्ही खूप म्हणजे मेहनत करून आजपर्यंत इथं आलेलो आहे. आणि सासूबाई वगैरे आमचे सासरे असते ना, तर अजून खूप आनंद झाला असता त्यांना. कारण त्यांनी तर प्रत्येक गोष्टीत सुजाता तू कर, सुजाता तू कर असं सगळं प्रोत्साहन द्यायचे.
तर सासरे आता नाही आहेत, जेव्हा गेलेत तर जाऊन आता त्यांना 7-8 वर्ष झालेत, पण त्यांना तर खूप आनंद झाला असता. आणि सगळेच आमच्या दीर, जाऊ, भाऊजा, पोरं सगळी म्हणजे असं उत्साही आहेत. मिस्टर असू देत, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, तर सगळेच खूप छान आहेत. आणि सासूबाईंचं पण मेन खूप छान सपोर्ट आहे मला. त्यांच्या सगळ्या आशीर्वादाने, आई वडिलांचा आशीर्वाद, सासू सासऱ्यांचा आशीर्वाद, मित्र मैत्रिणी जे असतात त्यांचं प्रेम आणि यूट्यूब फॅमिलीचं एवढं प्रेम आता आपल्याला मिळतंय. तर ते सगळं हे करून आता आपल्याला हे मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. तर मी परत एकदा सगळ्यांना धन्यवाद मानते. तर खूप छान, आणि तुम्ही सुद्धा येऊन माझी एवढी छान मुलाखत वगैरे घेतली तर भारी वाटलं, कारण हे क्षण आनंदाचे हेच आपण आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी राहणार आहेत. पैसे काय आजचे आहेत उद्या नाही आहेत, पण आपण माणसांसाठी वेळ देणं. आणि माझे भाऊ वगैरे पण परवा आलते, त्यांनी सुद्धा येऊन सगळ्यांना आम्हाला पूर्ण फॅमिलीला आमच्या म्हणजे शुभेच्छा वगैरे देऊन गेले. आणि मेसेज वगैरे तर इतके छान छान आमच्या भाच्यानी वगैरे तर खूप छान असे मेसेज केले की आता इथून पुढं अजून जास्त उत्साहाने काम करावं.
जोशाने काम करू.
आता फक्त सिल्वर बटनच मिळालं असं त्यांचं म्हणणं होतं, पण आता त्यांनी म्हणतात की गोल्डन पण भेटलं पाहिजे, डायमंड पण भेटलं पाहिजे, अशा शुभेच्छा दिल्यात. तर परत एकदा सगळ्यांना सगळ्यांना मी अगदी मनापासून धन्यवाद मानते.
माझ्याकडून आणि सगळ्या जे तुमचे सबस्क्रायबर्स आहे, जी सोशल मीडियाची फॅमिली आहे, मग ती कुठली असू दे, यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक, जेवढी पण तुमची फॅमिली आहे त्यांच्या सगळ्यांकडनं माझ्या तुम्हाला येणाऱ्या फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सिल्वर नाही तुम्ही डायमंडपर्यंत पोहोचणार आहात. तुम्ही खूप छान काम करताय, खूप छान प्रकारे. मी ताईंना बघते, ते आता कॅमेरामॅन आहेत, त्या सुद्धा खूप छान काम करतात आहे. आई आहे सपोर्टसाठी, आई असणं खूप महत्त्वाचं आहे. आई आणि सासू ही दोन्ही रोल त्या प्ले करतात आहे. तर सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही अशीच प्रगती करा. Most welcome.
Thank you. तर आम्हाला इथं फक्त 5 मिनिटंच बोलायचं होतं आणि 5 मिनिटं बोलता बोलता इतक्या गोष्टी रंगत गेल्या, इतक्या आठवणींना उजाळा येत गेला की खरंच अक्षरशः मी, अर्चना मम्मी ज्या इंटरव्यू घ्यायला ताई आलत्या ना, तर त्यांनासुद्धा सासूबाई नाही आहेत आमच्या मम्मींकडे बघून, तर त्यांनासुद्धा रडायला आलं.
Thank you.
तर असे भावूक गोष्टी याच्यातून होत गेल्या आणि खरंच सांगते खूप आम्ही रडलो त्या दिवशीसुद्धा. आणि हे शक्यच नाही आहे, म्हणजे 0 सबस्क्रायबर ते आपला इथंपर्यंतचा जो काही प्रवास असेल ना, तर त्याच्यामध्ये खूप आपल्याला टप्पे पार करत जावं लागतात. कोण म्हणजे शक्यतो आमच्यामध्ये फॅमिलीमध्ये किंवा मित्रमैत्रिणीमध्ये किंवा कशामध्ये सपोर्ट सगळ्यांचाच होता, फक्त असं काही निगेटिव्हिटी कुणाच्यात नव्हती. तरीसुद्धा काही काम करताना भरपूर अडथळे येतात, भरपूर म्हणजे गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर त्यातून सगळ्यातून पार पडत पडत आम्ही आतापर्यंत इथं सिल्वर प्ले बटनपर्यंत आम्ही पोहोचलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही घरी बसूनच काम करता वगैरे आणि जे काही घरी आहे ना तर तेच दाखवता, तर तेच लोकांना वगैरे आवडतं. आणि व्ह्यूज नाही वगैरे आलं की असं वाटायचं की चला बास आता बंद करून टाकूया चॅनल. पण एकदा पाऊल त्याच्यामध्ये ठेवलं तर आपल्याला हे सक्सेस होऊन दाखवायचं अशी माझी जिद्द होतीच. आमचं लग्न होऊन जवळजवळ 22 वर्ष झाले, आता 23 वर्ष सुरू असेल, पण आम्ही या वर्षामध्ये कधीच भांडलो नाही किंवा कोणत्याही कामामध्ये तू हे केलेस मी हे केले किंवा तू हे कर मी हे कर असं कधीच नाही. जे आम्हाला काही समोर दिसेल ना तर ते आम्ही सगळी कामं करत गेलो आणि त्यातनंच जो काही आम्हाला वेळ मिळाला ना, तर त्याच्यासाठी आम्ही असं यूट्यूबसाठी वगैरे वेळ दिला. आणि ह्याच्या अगोदर आमचे ब्लाऊज शिवणे असू दे, साड्या पिकोफॉल अर्चना करते तर ती त्याच्यामध्ये असते, मी ब्लाऊज शिवण्यामध्ये असते. म्हणजे असं रिकामं आम्ही कधी बसत नाही. आणि हे सगळं आम्हाला शिकवलं आमच्या मम्मी पप्पांनी, म्हणजे सासू सासऱ्यांनी. तर छानपैकी आम्हाला त्यांनी असं लग्न झाल्यापासून सगळे काही काही क्लासेस वगैरे आहेत ना, तर ते सगळे शिकवलेत. मुलींसारखं आमच्यावरती प्रेम करतात आणि असं शेवटपर्यंत आमचं हे प्रेम राहू दे. तरी छोटीशी मुलाखत होती पण खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. Thank you Vrushali ताई. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.